Hi guys, welcome to Ramdas Visual Diary सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण आज बघणार आहे होळी स्पेशल.
ओके, तर होळी स्पेशलमध्ये आज खरं म्हटलं तर आता आज मी सुट्टी घेतलेली आहे कामावर आणि साची आज स्कूलवरती जाणार आहे, दुपारची शाळा आहे तिची. आणि सकाळचे आता मला वाटतं साडेनऊ वाजलेले आहेत. शिलाला आता कामावरती सोडायला जाणार आहोत. आणि आत्ता सकाळचे आता जसं बोलतो साडेनऊ वाजताच्या दो दरम्यान आता सोसायटीमध्ये म्हणजे रात्रीची होळी पेटवणार आहोत. तर त्याची जी तयारी आहे ती आता आपण बघणार आहोत. जाता जाता आपण बघूया की कुठपर्यंत काम झालेलं आहे, म्हणजे होळीची तयारीचं कुठपर्यंत काम झालेलं आहे ते आपण बघूया. ठीक आहे, तर बघून बघून घ्या तोपर्यंत.
काय तुम्हाला पण बघायचं आहे?
जसं झालंच आहे काम आपलं सुरू पण आता होळीचं. आणि आता किचनमध्ये आई पण आता होळीच्या तयारी म्हणजे आता काय आपला आज होळी स्पेशल बेत आहे जेवणाचा ते आपण बघूया. तर शी शिला आता जर गेली आहे खाली, तर आपण थोड्या वेळामध्ये जाऊ आता खाली पण, आणि त्याच्या आधी आईला पण भेटू भेटून म्हणजे किचनमध्ये काय आई बनवते नेमकं बघून घेऊया आपण एकदा. तर मग मी आज होळी स्पेशल आज काय आपल्याकडे बेत असणार आहे?
आज मार्चच्या पहिल्या आठव दुसऱ्या आठवड्यात होळी आलेली आहे. होळी म्हणजे शिमगा.
शिमगा, बरोबर.
शिमगा शिमगा असल्यानंतर मग काय करतात, पुरणपोळी करायची, नारळ घ्यायचा, अगरबत्ती, फुलं जाऊन होळीचा निवद, घरातला निवद.
हम्म. हम्म. आता हे वेलची आहे ना, आता ही वेलची आहे म्हणजे आता काय कूट बारीक करणार आहे.
हम्म. वेलची पावडर आपली करून ठेवते, मग आपल्याला काय गोडी जड केल्या तर कधी पण घालायला होते.
बरोबर, ठीक आहे, चालेल. आता मी चाललोय खाली, शिलाला आता ना सोडायला जायचं आहे. तर वेळ नाही आहे, घाई आहे, ऑफिसचा टाइम पण पकडावा लागतो त्यानुसार. तर बघूया. आता आपण खाली आलोय सोसायटीच्या आणि बघू शकता की आता आपला होळीची तयारी चालू आहे. होळीसाठी आता आपण यांना थोडासा खड्डा करून घेतलेला आहे आणि लाकडं आणि गोऱ्या पण ठेवलेल्या आहे. आणि मला वाटतं थोडंसं आपला लाकडाच्या काहीतरी वस्तू म्हणजे आहेत ते पण टाकणार आहेत होळीमध्ये. ठीक आहे, चालेल. आता शिलाला पहिलं सोडायला जाऊ, उशीर होतोय आपल्याला. तर शिला बसली आहे तिकडे आता बेंचवर, निघूया आपण. तर मित्रांनो घरी आलोय आता, शिलाला ऑफिसमध्ये सोडून आता घरी आलोय. पण सर्वात महत्त्वाचा आजचा जो दिवस आहे म्हणजे मी होळी स्पेशल बोलू शकतो, जो आजचा दिवस विजय म्हणून साजऱ्या होणाऱ्या सणामध्ये होळी पौर्णिमेचे महत्त्व मोठे आहे. आणि हिंदू दिनदर्शिकेनुसार फाल्गुन मासातील पौर्णिमेला आपण होलिका दहन केले केले जातं करतो आपण. तर भारतात विविध प्रकारचे जे सण आहेत जे मोठ्या उत्साहाने साजरा करतो त्यातलाच एक सण आहे तो आपला होळी सण. तर आज बघायला गेलो तर आज चौदा मार्च आहे, आपली होळी असणार आहे, होळी आज पेटवणार आहोत. आणि उद्या चौदा मार्चला रंगपंचमी जो सण आहे तो साजरा करणार, जो मोठ्या उत्साहामध्ये साजरा करणार आहोत. तर आज मी घरी आहे आणि घरामध्ये आता मी बघायला गेलो तर साची पण आहे. ती साची आता काहीतरी रंगरंगोटीचा कार्यक्रम करते. मी जसं बोलतोय ती चित्रबित्र काढते, तर काय आहे ते नेमकं आपण बघूया. तर बघा तुम्ही काय आहे ते. ठीक, आता बारा वाजलेले आहेत आणि जसं मगाशी बोललो होतो की आहे ना, साची आता आपला काहीतरी रंगरंगोटीचा कार्यक्रम करते. तर तिची आता ती चित्र काय चित्र नक्षीकामच मी बोलीन याला, तर ते चाललं आहे तिचं. आता ते आपण बघूया. साची आता रंगरंगोटी करते. साची दाखव काय काय आहे ते.
फर्स्ट पेज फर्स्ट पेजमध्ये मी स्क्रॅच केलं पूर्ण.
तिथं पूर्ण कलरच दिसतात. पुढे
ते ब्लॅक होतं त्याला मी केलं. हे पुढे असंच काहीतरी केलं.
हां, पुढच्या पानावर काय आहे?
त्याच्यानंतर हे आत्ता केलेलं,
पाव मस्त केलंय,
माझं माय सेल्फ लिहिलेलं.
मायसेल्फ लिहिलेलं.
हे मी लास्टला वाचून देते तुम्हाला.
लास्टला कशाला?
आणि हे फोर्थ बी मी फोर्थमध्ये म्हणून.
Okay, girl is a best लिहिलंय ना. ठीक आहे,
आणि दुसरं पाण्या पानावर असाच केलं,
साची लिहिलेलं.
साची.
ओ मस्त. ठीक आहे, चालेल. संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळच्या वेळी आपल्या सोसायटीमध्ये आता रात्री होळी दहन करणार आहोत. तर त्याच्यासाठी आता आपल्या सोसायटीतले म्हणजे काका परिवार जे आहेत ते आलेले आहेत खाली. ते पण आता बघू शकतात, तयारी चालू आहे त्यांची. शिवशेखर काका आहेत, शिवलकर काका आहेत आणि सावंत काकांनी हे सगळे दिसत आहेत. त्यांची तयारी चालू आहे आता.
ती जर आता जर लावली ना तर ती जरा त्याच्यात तुम्ही झालं
आधी उभी करूया मग परत
परत लाकड
तर आता आपला होळीचा सजवला येत आहे होळीसाठी. तर सावंत काका, शिरशेखर काका, हिरे काका, शिवलकर आणि मडवी काका सगळे आहेत आणि स्वप्नील पण आहे मदतीला.
तर आता आपण आता घरी आलेलो आहोत होळीसाठी. आता आपण म्हणजे तयारी केलेलीच होती. आता मैदानामध्ये सर्व काका होते आपले सद्गुरूमधले आणि आता घरी आलोय. तर आता घरी आपलं आज संध्याकाळ आहे, संध्याकाळच्या वेळी आई आता आता पुरणपोळीचा बेत करते. तर आपण ते पण आता बघूया की कशा पद्धतीने आपण पुरणपोळ्या बनवतोय ते. आणि त्याच्यानंतर मला वाटतं संध्याकाळ आता जवळजवळ साडेसहा व्हायला आले आहेत आणि शिलाला पण ऑफिसमधनं आता घेऊन घेऊन यायचं आहे मला. तर थोड्या शॉर्ट टाईममध्येच आपलं आपलं पुरणपोळीचा जो शूट असेल ते पण बघूया आपण की कसं आई आपल्याला पुरणपोळ्या बनवून दाखवत आहेत ते.
आणि मी स्कूलमध्ये गेलेली, त्याच्यामध्ये पूर्ण कलर लावलेला चेहऱ्यावर.
हो, स्कूल. हो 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 पिवळा पिवळा कलर होता, आता धुवून धुवून काढला तिला. <laughs> ठीक आहे, चालेल, आपण बघूया. तर तुम्ही आताच बघितलं किचनमध्ये आईने आता पुरणपोळ्यांचा बेत म्हणजे चाललेला होता. पुरणपोळ्या गरमागरम काढलेल्या बघूनच खायची इच्छा होत होती. तर नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण खाऊ नाही शकत. तर बेत जसं आता मी बोलतो की पुरणपोळ्या आहे, शेक बनवणार आहे, गुळवणी बनवणार आहे, कांदाभजी असणार आहे, कुरडया असणार आहेत, बरंच काही. आणि संध्याकाळी होळी का दहनच्या वेळी ते नैवेद्य दाखवून मग नंतर रात्री जेवण असणार आहे. तर आता आपण आता निघणार आहोत. खरं म्हटलं तर आता शिलाला तिला ऑफिसवरनं घरी आणायचं आहे आणि साची खाली गेली आहे तिचे सोसायटीतले फ्रेंड बरोबर खेळण्यासाठी. तर बघूया खाली आता साची खेळते काय, रंगपंचमी खेळते काय, बघू कलर काय लावलाय की नाही. आणि आली आहे ते आता घरी चालले वाटतं. खेळत नाही का तुम्ही?
खेळतोय ना.
ओके, ठीक आहे, चालेल, चल बाय.
बाय.
तर अ, स- शिलाला आता ऑफिसवरून घरी घेऊन आलो आहे आणि आठ साडेआठ होऊन गेलेत. आणि जसं आता बोलतो की आता साची पण खाली गेली आहे, खेळते आता. रंगपंचमी आताच तिची सुरू झालेली आहे. तर अ, तो दरम्यान आईने पण आहे ना बरंच खरं म्हणजे काम करून घेतलं आहे. म्हणजे ना किचनमध्ये अ, पुरणपोळ्या झाल्या आहेत, कटाची आमटी म्हणजे शॅक आणि कांदा भजी आणि अ, अ, पापड बिपड वाटतं मला केलं वाटतं. तर अ, झालं आहे सगळं. नैवेद्य दाखवण्यासाठी आता जायचं आहे. तर ताई पण आली आहे आता घरी. तर अ, जाऊया आता आपण खाली. ओ.
हाय, आता आम्ही होळीला चाललोय.
ओके, आता नैवेद्य दाखवायला आता चाललोय ताई आणि मी. ठीक आहे. ते आता साची आणि त्याचे फ्रेंड खेळतायत. आता होळी आताच सुरू झाली आहे त्यांची रंगपंचमी. आता ताई आता ना होळीचं पूजन करते. मडवी काकी पण आहे सोबत, सावंत काकी. हॅपी होळी.
हॅपी होली. हे होळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण.
तू व्हिडिओ शूटिंग करायचंय?
हो हो, चाललं आता व्लॉग करतोय.
होळीच्या शुभेच्छा आणि धुलिवंदनच्या आजच, उद्या नको. ते येणारही नाही, येतच नाही, ते येणारही नाही.
बरं आहे ना, आज सगळ्यांना आताच कलर लावून घ्या, नंतर उद्या नको. नॅचरल मेरे को पीतांबरी, हो नितीन बोला बरोबर, पीतांबरी हो, घासून घासून गोरा होणार आता.
आता तिथे बायकांचं चालू आहे थोडं, रंगपंचमीचा सुरू झाली आहे आता थोडक्यामध्ये. आता तिथं बायका आहेत आणि थोड्याशा आता तिथं त्यांचं होलीसाठी पूजन चालत आहे बायकांचं. आणि ते हॅपी होली. नितीन बघ पितांबरी लावून आलाय.
पण उद्या पण ये, उद्या पण ये.
हा, उद्या पण आहे, उद्या पण आहे, उद्या पण सुट्टी, आज पण सुट्टी. हा, सगळे येत आहेत.
हो, त्यांना पण घ्या पुढे. हा हा, हो गया, हो गया, रुको. हो गया, हो गया.
सगळ्यांनी बोला एक साथ, हॅपी होली. ओके, चालेल. तर आपल्या सद्गुरू सोसायटीतली आपली होळी आता, होळिका दहन आता होणार आहे सुरू. तर जेंट्स आणि इकडे आहेत लेडीज, आपल्या त्या साईडलाच उभे आहेत. माझा कॉलेज फ्रेंड अमित आणि त्याचा भाऊ संदीप. राणे साहेब काय तर गाणं गाणार आहे.
सगळ्यांना सुख समाधान आणि आरोग्य चांगले ते. होय महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
जे परीक्षेत बसले त्यांना चांगला यश दे, जे चांगलं यश दे, सगळ्यांच्या मनाच्या इच्छा पूर्ण कर.
होय महाराजा. होय महाराजा.
झाली असेल तर माफ कर रे महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
आणि सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण कर रे महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा.
जाळून टाकून दे. पोटात जाळून
हम्म. होळीचं दहन आता झालेलं केलेलं आहे आणि आपले सोसायटीचे म्हणजे मित्र परिवार कुटुंबाचे आता सगळेजण सदस्य इथं आहेच आपले. नितीन शेठ आता नारळ काढतोय गरम गरम, पण त्याला भेटत नाही, चान्सच नाही. धग खूप आहे.
अजून एक अयशस्वी प्रयत्न.
प्रयत्न करत राहा.
स्वप्नील चुकीचं मार्गदर्शन देताना.
तो बोलतो हाताने काढ बोलतो. तर आता मित्रांनो होलिका दहन करून झालंय, आता घरी आलोय जस्ट आणि आता जेवायला बसीन. मग आज मस्त जसं स संध्याकाळी आईने बनवलेलं होतं पुरणपोळ्या, कटाची आमटी, शेक पूजाला आपण बोलतो, कांदाभाजी आणि कुरड्या. मग आता ते आता आपण मस्त आता फ्रेश होऊन जेवायला बसू आणि तुम्हाला पण दाखवून देतो की कसं आपलं बनवलेलं जेवण आहे ते. आता आपण आलो आहे आता फ्रेश होऊन आणि आणि नारळ आपला ठेवला आहे तो होळीचा भाजलेला मस्त नारळ. आणि आता जेवणाचं ताट पण आपला रेडी आहे, ज्याच्यामध्ये आता बघू शकतात की पुरणपोळी, भात, कुरड्या, कांदाभजी आणि कटाची आमटी आपण शायक झाला बोलतो आणि लिंबू. मग आता आपण सुरुवात करूया खाण्यासाठी आणि बघूया आपलं कसं आजचं पुरणपोळ्या झालेत ते. आता आपण सुरुवात केली जेवायला आणि त्याच्यामध्ये आता जसं मी बोलतोय पुरणपोळ्या आपल्या मस्त झालेल्या आहेत आणि कटाची आमटी पण त्यामध्ये चांगली लागते आपल्याला. तर आनंद घेतोय जेवणाचा. तर रंगपंचमी खेळण्यासाठी साचीला आता मी कलर आणून दिलेले आहे. तर म्हणजे कलर आणि काय काय साहित्य आहे ते आता बघूया आपण. साची काय काय दिलं आहे मी दाखव जरा.
फर्स्ट हे पिचकारी मिकी माऊस क्यूट आहे.
मिकी माऊची पिचकारी आणली आहे, व्हेरी गुड. पण ही खेळून झालेलं आहे ना,
उद्या पण खेळायचं बाकी आहे अजून.
बाकी आहे अजून.
त्याच्यानंतर पिशवी.
पिशवी म्हणजे फुगा, म्हणजे पाणी भरून मारण्यासाठी.
हा हा मी फुगा कधीच नाही घेत कारण की ते लागतं कुठे पण. आणि हे कलर,
हे कलर्स, हे कलर्स कोणते कलर्स आहेत? हर्बल कलर्स आहेत ना.
आणि हे या कलर मध्ये एक ग्रीन होतं ते यूज करून झालं होतं. हे ब्ल्यू कलर आहे, येलो, ऑरेंज, ऑरेंज की स्किन काय समजत नाही, आणि पिंक. आणि हे हर्बल कलर्स आहे लहान मुलांसाठी
बरं आहे, चांगले हर्बल कलर, त्याच्यामुळे ना म्हणजे केमिकल कलरपासून सावध म्हणजे राहू शकतो. स्किन इन्फेक्शन किंवा आपण असं बोलतो ना डोळ्यामध्ये गेला त्रास होऊ शकतो किंवा काय, तर त्याच्यापेक्षा हे हर्बल कलर्स खूप बरे आहेत, चांगले आहेत. तर तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी खेळण्यासाठी हर्बल कलर्सचाच वापर करा, ठीक आहे.
आणि खूप सिम्पल आहे.
रात्री उशीर झाला, अकरा साडे अकरा वाजले आणि सकाळ आता जशी झाली तर साची तर मला वाटतं सात वाजल्यापासून उठलेली होती आणि ती सगळे लोकांची म्हणजे मुलांची वाट बघत होती खाली रंगपंचमी खेळण्यासाठी. तर शीला मागेच दिसते, शीला पण आता वरतून लक्ष देते आहे. शीला आता लक्ष देते साची कशी खेळते, म्हणजे मस्ती बिस्ती जास्त होऊ नये म्हणून. तर मी पण आता खाली चाललोय आता रंगपंचमी बघण्यासाठी किंवा खेळ खेळ खेळण्यासाठी. तर बघूया आपण आपला की खाली आता कसा आपला कार्यक्रम म्हणजे रंगपंचमीचा होतोय तो. होळी सुरू आहे, रंगपंचमी खेळायला सुरुवात केली आहे. साची पुढे गेली आहे. अजय अजय मदत करतोय सगळ्या लहान मुलांना पाणी बिनी भरून देण्यासाठी. हाय. आणि त्या साईडला विरोधी पक्षातले दिसतात, ते पण यांना रंगपंचमी म्हणजे लहान मुलांना हे करतायत, फुगे मारून हे करतायत.
तुम्ही तिकडे जाऊ नका. ए, तुम्ही इकडे थांबा.
ते बघा, ते मुलं आले आहेत.
पिशव्या मारा, पिशव्या घ्या त्या भरलेल्या आहेत.
पिशव्या घ्या, पिशव्या घ्या, पिशव्या घेऊन मारा.
आणि त्याच्या आईला नाही का, मम्मीला नाही?
थांब थांब, काकींना जाऊ दे. आणि असं
तू हिचं नाव सांगितलं ग.
ए, हळू हळू मारा, हळू मारा.
ओके,
मारा उडी मारा, एक साथ उडी मारा.
एक साथ उड्या मारा. आता बच्चे कंपनीची रंगपंचमी चालू आहे. इथे मोठे आहेत मुलं आणि इथे आपले बच्चे कंपनी त्याच्यापेक्षा छोटे चालू आहेत आता. ठीक आहे, आता हे कलरचं पाणी बनवून घेतलंय. आता भगवा कलर आहे, तो कुठला हिरवा कलर आहे. अजय मदत करतोय कलर बनवायला.
हे बघा, हा कलर मस्त झालेला आहे.
हम्म, हा मस्त कलर झालाय. इथं नका, ही त्यांना मारा, त्यांना मारा, ते येतात ना पोरं.
अरे हे
साची बघा. तर आता सोसायटीमध्ये आता सगळे आता रंगपंचमीचा कार्यक्रम आपला चालू झालेला आहे आणि सगळेजण खेळून झालेत. सगळ्यांचं आता चालू आहे, स्नॅक्स बिक्स करतायत आता. हे आता स्नॅक्स चालू आहे सगळ्यां. दाखवा, आता मदत करतो सगळ्यांना. आहे रे काका.
सर्व माझ्या व्ह्युअर्सला, जसं आज मी आता बोलतोय, काल आपली होळी झाली आणि आज रंगपंचमी. तर आता नाश्ता आणि स्नॅक्स आपलं दिलेलं गेलं होतं, तर नाश्ता बिष्टा करून पण झालं आहे सगळ्यांचा आणि आता घरी आलोय जस्ट. तर आता जरा मी तरी पण बाहेर ना जरा थोडंसं फ्रेश बिश म्हणजे पाणी बिनी बी मारून त्यांना थोडंसं कलर बिलर घालवलं आहे कसा तरी. तर आजचा आपला ब्लॉग हा स्पेशल होता, होळी स्पेशल. आणि त्याच्यामध्ये आता जसं तुम्ही बघितलंच असेल की कालपासून म्हणजे होळी होळीमध्ये आपण लो होलिका दहन कसं केलेलं होतं, सगळे आपले सद्गुरूमधले फॅमिली जे होते ते आलेले होते खाली आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी एन्जॉय खूप केलेला होता. नंतर आज रंगपंचमीमध्ये मध्ये स तसाच खूप एन्जॉय केलेला आहे, त्याच्यामध्ये काही वादच नाही. तर अशाच पद्धतीने ब्लॉग तुम्ही माझा पुढचा पण बघत राहा. आणि मी जसं बोलतो की आपले बरेच म्हणजे व्ह्युअर्स आहेत त्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही लाईक करा, शेअर करा, बस. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.